सर्वप्रथम आपण आतापर्यंत जे अक्षर आपण मागील व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत त्यांची उजळणी घेऊया. ओके, तर आतापर्यंत आपण शिकलेलो आहोत पहिला अक्षर म्हणजे क, म, आ, ल, ई, ई, घ, र. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत पहिलं अक्षर अ. मी काही शब्द वाचणार आहे, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं. अननस, अजय, अमर, अकरा, अजय, अनुश्री. तर बघा, हे आपण आता शब्दांचं वाचन केलं. ह्या शब्दाच्या सुरुवातीला वाचन करत असताना प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला अ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? अ. म्हणून हे अक्षर आहे अ. कोणतं अक्षर आहे? अ. अ अननस, अ अजय, अ अमर, अ अकरा, अ अजय, अ अनुश्री. यानंतर आपण पुढचं अक्षर शिकणार आहोत ते म्हणजे न. मी काही शब्द वाचेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं. नळ, नदी, नथ, नवरा, नवरी, नगर. आत्ता जे आपण शब्द वाचले, हे शब्द वाचत असताना प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला न असा आवाज येतो, बरोबर ना? आणि म्हणून हे अक्षर आहे न. ओके, न. न नळ, न नदी, न नथ, न नवरा, न नवरी, न नगर. तर आत्ता आपण जे अक्षर शिकलो ते अक्षर कोणतं आहे? न. यानंतर आपण पुढचं अक्षर शिकणार आहोत ते अक्षर म्हणजे ब. मी आता काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं. ओके. बदक, बगळा, बटन, बबन, बकरी, बसा. आत्ता जे आपण शब्द वाचले त्या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ब असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? ब. आणि म्हणून हे अक्षर आहे ब. ब बदक, ब बगळा, ब बटन, ब बबन, ब बकरी, ब बसा. तर आता आपण कोणतं अक्षर शिकलो? ब. कोणतं अक्षर शिकलो? ब. यानंतर पुढचं अक्षर आपण शिकणार आहोत ते म्हणजे व. मी आता काही शब्द वाचेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं. वड, वन, वर, वजन, वरण, वरात. आता जे आपण शब्द वाचले या प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला व असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? व. म्हणून हे अक्षर आहे व. व. व वड, व वन, व वर, व वजन, व वरण, व वरात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणती कोणती अक्षरे शिकलो? अ, न, ब आणि व ही चार अक्षर आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. या चारही अक्षरांचा नीट सराव करा. पुन्हा भेटूया नवीन अक्षरांसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.